देवीची म्हणजेच लक्ष्मीची पूजा करत असतो. मला वाटतं की आजचा हा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. जेव्हा या 2025च्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार येईल ना, त्यावेळेला आज या ठिकाणी असणारे गुंड्या पाटील हे पुढच्या गुरुवारी नगरसेवक गुंड्या पाटील म्हणून आपण सगळ्यांनी ओळखले पाहिजे.
होऊ घातलेल्या गडहिंग्लज नगर परिषदच्या निवडणुकीसंदर्भात प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार रामगोंडा उर्फ गुंडू पाटील साहेब आणि दर्शनाताई कुंभार, याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय महेश तुरबटमत साहेब यांच्या पाठिंब्यासंदर्भात रेंदाळे गल्ली आणि या परिसरातील युवक आणि महिला यांचा बिनशर्त पाठिंब्याचे या ठिकाणी सभा झाली आणि या परिसरातील सर्व युवक आणि महिला गुंडूदादा आणि दर्शनाताईंच्या पाठीमागे बिनशर्तपणे उभे आहेत.
विचारसरणी आणि मनात निव्वळ न निव्वळ निस्वार्थी जनसेवा असणारे गुंड्या दादा.
कोपरा सभा या ठिकाणी होत आहे. सर्वच मान्यवरांचे या ठिकाणी
आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार एक सात्विक चेहरा, सज्जन माणूस आणि धार्मिक. आता या देवाची पूजा करून माननीय अध्यक्ष महोदय आमचे आता तुमची सर्वांची पूजा करण्यासाठी या साहेबांनी त्यांच्यावर जबाबदारी मोठी दिलेली आहे आणि एक चांगला सात्विक चेहरा आदरणीय मुश्रीफ साहेबांनी या नगरीसाठी दिलेला आहे. एखादं काम गरिबाचं करत असताना कधी त्याच्या चेहऱ्याकडे आम्ही बघितलो नाही, त्याच्या पायाकडे बघून आम्ही काम करत राहिलो. आणि इथून पुढच्या काळात देखील मी तुम्हाला विश्वास देतो की येणाऱ्या काळात तुम्ही माझ्यावर मोठी जबाबदारी द्या, तुमचा हमाल म्हणून मी काम करेन. माझं कुटुंबाचा मी कधी विचार करणार नाही, पण तुमचा विचार करणार, एवढंच या कार्यक्रमानिमित्त मी तुम्हाला सांगतो. या येणाऱ्या 2 तारखेला घड्याळा चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला तिघांना देखील, मी स्वतः गुंडू पाटील असेल, माझी भगिनी दर्शना कुंभार असतील आणि आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय महेश तुरबटमर साहेब असतील, यांना प्रचंड मतांनी विजयी करावे आणि आमच्या पारड्यामध्ये तुमचे मतरूपी आशीर्वाद द्यावे, एवढंच सांगतो. शिवप्रेमी तरुण मंडळचं मी मनापासून आभारी आहे. त्यांनी ऐतिहासिक वळणावर शिवप्रेमी तरुण मंडळ असेल, महालक्ष्मी तरुण मंडळ असेल, शाहू ग्रुप असेल, संघर्ष ग्रुप असेल, गजराज तरुण मंडळ असेल, दत्त तरुण मंडळ असेल, या मंडळाने माझ्यासाठी जे रात्रीचा दिवस केला, मी माझ्या कातड्याचे जोडे जरी तुम्हाला करून घातले तरी तुमचे उपकार मी आयुष्यात विसरणार नाही. तुमच्यासाठी रात्रीचा दिवस करेन, एवढंच
रस्त्याच्या बाबतीत सांगितलेलं आहे, ओपन स्पेसच्या बाबतीत सांगितलेलं आहे. इथल्या क्रीडाप्रेमींना सुद्धा काहीतरी चांगली संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न करणार आहेत. इथली व्यायामशाळा फार पूर्वी फेमस होती, ती पुन्हा व्यायामशाळा त्यांनी या ठिकाणी नव्यानं सुरू करण्याचं या ठिकाणी अभिवचन आपल्याला दिलेलं आहे.
तर मी आपल्या सगळ्या बंधू भगिनींना एवढंच विनंती करतो की ह्या भागातला शहराचा विकास जर करायचा असेल तर केवळ नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या मदतीशिवाय होणं शक्य नाही आहे. जो लागणारा निधी असेल, कामासाठी येणाऱ्या अडचणीसाठी शासन पातळीवर केलेले प्रयत्न असतील आणि त्यासाठी लागणारी जी काय मदत असेल ते केवळ मुश्रीफ साहेबच करतील. साहेबांच्या स्वप्नातली ही नगरी एक सुंदर नगर त्यांना निर्माण करायचं आहे. अनेक योजना ह्या ठिकाणी आणायच्या आहेत. सक्षमपणानं हे शहर त्यांना राष्ट्राच्या, राज्याच्या विकास पटलावर नेऊन ठेवायचं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह प्रणव चौगुले, गडहिंग्लज.
येऊन येणार कोण?